वळूयात नाशिककडे. नाशिकच्या पूर्व भागावर पावसाने अवकृपा केली आहे. अनेक गावे आणि वाड्यांना पावसामध्ये देखील टँकरने पाणीपुरवठा करावा लागतोय. Yeola, नांदगाव, मालेगावमध्ये सर्वाधिक टँकर पुरवले जातात. नाशिकच्या पूर्व भागामध्ये पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटले तरी दमदार पाऊस झालेला नाहीये. त्यामुळे पाण्याचे प्रमुख स्रोत जे आहेत ते आटले गेलेले आहेत. भर पावसाळ्यामध्ये देखील या भागाला टँकरने पाणीपुरवठा करावा लागतोय.
पडल्या नसल्यामुळं आम्हाला विहिरीला सुद्धा पाणी म्हणजे उतरलेलं नाहीये. तर सरकारने आमच्या पाण्याची समस्या दूर करावी.
सध्या काय अडचण येते आणि कशा पद्धतीने?
सध्या आम्ही पाणी विकत घेऊ राहिलो आणि विकत घेऊन घेऊन किती घ्यावा? आम्ही हात मजूरवाले लोक आहे. कधी पैसा असतो, कधी नसतो.
काय पुरत नाही आम्हाला, विकत पाणी घ्यावं लागतं. मग आम्हाला आहे ना, तुम्ही पाऊस पडतोवर पाणी दिलं पाहिजे निदानला तर आम्हाला पाणीच नाही तर विकत पाणी घ्यावं लागतं. पाणीच नाही आम्हाला तर काय करायचं? हं? पाणीच नाही आम्हाला. मग आम्हाला आहे ना पाणी पाऊस पडत पाणीच द्या.